शेतकऱ्यांनी पाय घासून घासून मारावं आणि ते आम्ही पाहावं आणि नंतर कर्जमाफ करावं फडणवीसांची प्रवृत्ती रामाची नसून रावणाची प्रवृत्ती आहे असं म्हणत माजी मंत्री बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांवर कडाडून टीका केली निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं म्हणत होते आता सत्तेवर बसल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांचे शब्द बदलले ते आता म्हणतायत की दुष्काळ पडू द्या आपण कर्जमाफी करू आता शेतकऱ्यांनी कर्जमाफी कर्जमाफी म्हणून काय खोडून मारावं आणि ते आम्ही सर्वांनी पाहावं आणि त्यानंतर कर्जमाफी करावी ही प्रवृत्ती रामराज्याची नसून रावणाची असं म्हणत माजी मंत्री बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली तुम्हाला सांगतो पालकमंत्री तर ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री होतात त्या जिल्ह्याच्या आजूबाजू जमिनीच पाहून घेतात पहिले काय करायचं त्या जिल्ह्यातल्या रेतीची व्यवस्था तिथल्या गुटखावाला असल धुधान सुरू आहे जेवढं करप्शन पन्नास साठ वर्षात झालं नसन तेवढे हे पाच सहा वर्षामध्ये जर तुम्ही पाहिला प्रकार तर प्रचंड म्हणजे कुठच काही कमी पडत नाही आम्ही ते तर मगरुरीच आहे म्हणजे मला एका अधिकाऱ्यानं असं सांगितलं की बाबा सरळ सरळ आम्हाला सीएम साहेबाचा फोन येतो बाबा ते त्याच्यात लक्ष घ्यायला म्हणजे लहान लहान गोष्टीकडे जिथं पालकमंत्री फोन करायला पाहिजे तिथं सीएम साहेब फोन करतात असं स्पष्ट बोललेलं आहे आता तो, तो पुरावा भेटू शकत नाही फक्त आम्ही बोलायचा धाडस करतो इथपर्यंत ठीक आहे पण असं जर होत म्हणजे एक तर कहाणी आहे नागपूरचा एक गृहस्थ होता आणि त्याचा प्लॉटचा भानगड होती कोर्टाने त्याच्या बाजून निकाल लावला निकाल लावल्यावर पोलीस प्रोटेक्शन घेऊन हे सगळे तिथं गेले पण त्याच्यातच याने एक त्याचा माणूस पाठवून दिला सत्तेतल्या माणूसानं आणि त्यानं त्या ते गोट गोटमार गोट केली आणि याच्यावरच गुन्हा दाखल करून टाकला आणि हा दाखल झाल्यानंतर याच्यावर चार पाच गुन्हे जे बसत नाही ते पण दाखल केले आणि ते मईत जरा त्यानं ते नागपूर सोडलं आणि तो अमरावती बसला अमरावतीत आल्यानंतर त्याच्यावर गुन्हे दाखल केले वेगवेगळ्या म्हणजे मरेपर्यंत त्याच्या माग लागलं एवढे कटकारस्थान सुरू आहे म्हणजे कोणी तोंडच बाहेर काढलं नाही पाहिजे बिलकुल ही संस्कृती कधीच महाराष्ट्राची नव्हती मी काल भाषणात बोललो जामंतराव धोटे वर्सेस वसंतराव नाईक मोठे मतभेद होते प्रचंड मतभेद होते जामंतराल अंदर टाकल्यानंतर वसंतराव नाईक जामंतराच्या आईला भेटेला गेले म्हणजे त्याचा किती लिमिट पर्यंत आम्ही दुश्मनी केली पाहिजे त्याचा काही तालमेल राहिलेलं नाही आम्हाला तर एवढा त्रास आहे प्रचंड म्हणजे दहा पंधरा गुप्तहेर तर आमच्या मागच लागलेलं असतं कुठं सापडतं काय कुठं काही होतं काय काही काढता येतं का सगळं सांगून ठेवलं इसको घेरो अशा पद्धतीनं आता सत्तेशिवाय कोण राहणार तुम्ही सांगा हे कसं आहे आंदोलन करणं हा काही गुन्हा नाही आहे आणि प्रत्येकाच्या राजवडीत आंदोलन झालेच आहे पण आमच्या काळामध्ये काहीच झालं नाही पाहिजे ह्या ज्या भावना तयार होत्या ना सत्तेतल्या लोकांना तेव्हा ही सगळी व्यवस्था निर्माण हो। तो कुछ कोई बोलणार नाही चाये पिक्चर स्टाईल होतं ना सगळं इतकी मगरुरी आहे मी कलेक्टरला फोन केला मी काय करू तुम्हाला माहित आहे आता विकास कामाला गती देण्यासाठी सरकार किती आग्रही असतं कलेक्टर <laughs> जेव्हा असं बोलतोय तेव्हा कठीण वाटत सगळ्या गोष्टी मग आम्ही हातात कायदा घेतला तर कलेक्टरला समजणार असं करू नये त्यांनी कसं आहे रोज कायदा तोडणार आहे लोक आमच्याकडून कायदा अपेक्षित करू नये <laughs> जाणीवपूर्वक आहे हा रेव्हटेट प्लॅनिंग आहे तुम्हाला सांगतोय मंडल आयोग आल्यानंतर व्ही पी सिंगचं राज्य आलं आणि मंडल आयोग आल्यानंतर जार्ज फडणीचं एक भाषण आहे आणि तेव्हा अडवाणींच्या अडवाणींना त्यांनी त्या भाषणामध्ये उल्लेख केला होता त्या मला आडवाणीचा फोन आला होता आणि अडवाणीजीनं असं सांगितलं होतं की आपगर मंडल आयोग लेख्या ते होतं राम प्रभू रामचंद्र का मुद्दा लेख्या आहे अयोध्या का मुद्दालेख्या आहे म्हणजे ते म्हणतात ना तुम्ही असं आहे तर आम्ही या पद्धतीनं समोर आता तसंच आहे का मुळात तुम्हाला शेती प्रश्न किंवा जी खरे गंभीर प्रश्न आहे तिथे शिक्षणाचे प्रश्न आहे आरोग्याचे प्रश्न आहे अजूनही एमआरजी मजुरांची मजुरी सहा महिन्यापासून भेटली योजना नाही मजुरी भेटली नाही घरकुलाचे पैसे अजूनपर्यंत आले नाही म्हणजे किती वितरक व्यवस्था आहे म्हणजे इतकं जर तुम्ही पाहिलं मी दोन तीन ठिकाणी गेलोय तिला पहिला हप्ता आला घरकुलाचा तिने घर पाळून टाकलं आणि पहिला हप्ता आल्यावर दुसरा हप्ता आलाच नाही तिने आला ते व्याजानं आणले योजना सव्वा लाखाची आणि व्याज दोन लाखाच ही तर वस्तुस्थिती हो। आहे कोणी बोलत नाही सभागृहात मी पाहतोय ह्या गोष्टीला धरून कोणी मुद्दे नाही त्याच्यावर मीडियावरही ते दाखवत नाही पेपरमध्ये ते छापून अकरा टक्के कर कमी झाल्यानंतर मीडियाची ब्रेकिंग न्यूज राहिली पाहिजे का किती मोठा परिणाम आणि किती शेतकऱ्यावर त्याचा परिणाम पडला त्याचा परिणाम पडणाऱ्याची संख्या बहुत जास्त आहे देशभर आहे हे कुठेच होत नाही सतरा हजार रुपये क्विंटलनं कापूस खरेदी केला आम्ही अमेरिकेचा सतरा हजार रुपये पर क्विंटलनं एकवीस बावीस मध्ये आमच्या देशातल्या कापसाचे भाव सहा हजार अठ्ठावीस रुपये होते आणि एकवीस बावीसला अमेरिकेतला कापूस किंवा विदेशातला कापूस ब्राझील मधला आम्ही अठ्ठावीस हजार आठशे रुपयानं विकत घेतलं म्हणजे हाईट आहे ना हे व्यवस्थित यांच्याजवळ पैसा नाही अशातल्या गोष्ट नाही आहे पण पैसा कुठं व्यवस्थित कशा पद्धतीनं याच्यात तर मोठा काय झाला कापड मिल आहे शंभर दिवशी दोनशे कापड मिल मालक असेल पण ते या देशाचं आयात निर्यात धोरण तेच ठरवतात करोडो शेतकरी गायब झाला तरी चालल आता या सगळ्या गोष्टीला वस्तुस्थितीपर्यंत जाणं ते फार कठीण जात आहे परंतु आम्हाला जे पुरावे आमच्या आमच्याजवळ जे कागद आले त्याच्यावर हे सरळ स्पष्ट होतं तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी